हा जो एरिया आहे ना तुम्हाला सेंटरचा, तर इथे क्रिसमस मार्केट पण भरतं. समोर म्युझियम आहे आणि हे खूप ओल्ड आहे Luxembourg. आणि जे नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आम्ही निघालो आहोत आज Luxembourg सिटी सेंटरला. मम्मीला Luxembourg दाखवलेलं नाही आहे. या अगोदरचा तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघितला होता तो आपण कोकेम सिटीला गेलो होतो जर्मनीला, आणि विचार केला होता अगोदर Luxembourg फिरून घेऊ आणि त्यानंतर जाऊ. पण मग इथलं वेदर खराब होतं, पाऊस येत होता आणि थंडी पण होती. पण तिथे थोडंसं बरं होतं वेदर, पण तिथे पण तसंच झालं होतं, तुम्हाला दाखवलं होतं. पण ते फिरून झाल्याच्या नंतर आम्ही विचार केला चला आता Luxembourg मम्मीला दाखवूया. आता मी Luxembourgमध्ये राहते आणि Luxembourg सिटी सेंटर Luxembourgमध्ये बघण्यासारखं आहे तर Luxembourg सिटी सेंटर आणि भरपूर गोष्टी आहेत तिथे. त्याचबरोबर मग ते ट्रॅम स्टेशन हे ते, त्यानंतर अजून आपलं Luxembourgमध्ये फेमस कॅसल आहे, नाव विसरून गेले मी आपलं. हा हा वियांदेन कॅसल पण खूप फेमस आहे. हो, नॉर्थला आहे, पण Luxembourgमध्ये ते सुद्धा खूप फेमस आहे. Luxembourgमध्ये फिरायला आहे पण असं खूप जास्त गोष्टी नाही आहे. मला नेहमी असे डी एम्स येतात किंवा कमेंट्स येतात का कोमल Luxembourgमध्ये आम्ही येणार आहोत तर मग काय आहे फिरायला, तर मी त्यांना नेहमी हेच सजेस्ट करते का Luxembourgमध्ये सिटी सेंटर आहे, तिथे शॉप्स वगैरे किंवा एक फोटो पॉईंटसुद्धा आहे, आणि त्यानंतर मग वियांदेन कॅसल. तर या दोन गोष्टी आहेत चांगल्या. पण मग अजून पण दुसरं आहे पण ते खूपच असं लांब आहे. तर माहिती नाही आता टुरिस्ट असतील मग कार वगैरे असेल का त्याचं माहिती नाही. पण इथे कसं जे ट्रान्सपोर्ट आहे ते फ्रीमध्ये आहे, तर त्यामुळे इथल्या इथं तुम्ही फिरू शकता. तर आज आम्ही मस्त सिटी सेंटरला जाणार आहोत. मम्मीला सिटी सेंटर आम्ही फिरू, त्यानंतर मग फोटो पॉईंट आहे तिथे भरपूर फोटोज काढू आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या पण मी तुमच्यासोबत शेअर करणारच. पण मम्मीला सुद्धा मला Luxembourgबद्दल थोडीशी माहिती द्यायची आहे, कारण ती फिरते पण तिथे काय काय गोष्टी आहे या गोष्टी पण तर मम्मीला समजल्या पाहिजे. तर चला आता आम्ही निघ निघालो तर आहोत, आमच्यासोबत तुम्हाला सुद्धा घेऊन जाते. आम्ही गाडी इथे पार्क केलेली आहे, कारण की मेन सिटी सेंटर आहे ना तिथे गाडी पार्क करण्यासाठी जागा नाही असेल तरी पण पूर्ण फुल असेल आणि प्रॉब्लेम होतो आणि मग पंधरा वीस मिनिटं अर्धा तास गाडीची गाडीची पार्किंग शोधण्यामध्येच निघून जातं. त्यामुळे आम्ही विचार केला तर गाडी हा मोठा एरिया आहे पार्किंगचा, तिथे गाडी पार्क करू. आणि इथून समोर आहे बघा ट्रॅम स्टेशन आहे, तर आपलं ट्रॅम स्टेशनने आपण जे सिटी सेंटर आहे ना तिथून जा, काय दोन तीन मिनिटाचं अंतर असेल फक्त.
आणि चार चार मिनिटांनी ट्रॅम येते इथे, तेवढं बरं आहे. तर हे आहे मम्मी Luxembourg. हम्म.
ट्रॅम आहे.
हा, ट्रॅम.
त्या साईडला जायचं ना आपल्याला?
हो.
चला.
मम्मी आता फर्स्ट टाइम बसणार आहे. चल बरं मम्मी, ट्रॅम मध्ये बसणार आहे.
हा, पहिल्यांदा.
तिथं समोर.
फर्स्ट टाइम मम्मी आज ट्रॅम मध्ये बसणार आहे Luxembourgच्या.
हा ना, बघूया.
हम्म.
आई आणि मी सेमच घातले आणि shoes
सेम सेम झालं आम्ही ना. same shoes socks same झालं आमचं ना. ये.
इथे बघ.
हा
आणि सेमच कलर.
हा, सेम झालं कलर बघ.
हे
हम्म. चल. आता वाट बघतो ट्रॅमची. आता तीन मिनिटं तर दाखवत आहे. आता बसूया. चला मग मम्मी घे बसून आता.
हे बघ पप्पा, सेम कलर.
हो, या साईडला बस, मी या साईडला बस.
I हे बघ, हे सेम कलर.
आईला या साईडला बसायचं. चला,
हे पिंक आहे.
पहिला येलो कलरचा प्रेस कर.
पम पम. मी मी चॉकलेट तुमच्यासाठी घेतला, पण मला अजून आहे बॅग मध्ये.
हा हा, असं आहे का?
हा.
हा.
असं दिसते की मला मोठा हँड आहे.
चल, हे हॅमिलियस आहे मम्मी, म्हणजे मेन सेंटर आहे ना.
हा
आणि हा समोर दिसतोय ना तुला, हा रेड कलरचा, रेड आणि हा क्रीम कलर, तो मॉल आहे मम्मी.
हा,
आणि कसा एक्सपिरियन्स होता ट्रॅम मधला?
छान वाटत होता. आपल्यासारखी ट्रेन नाही वाटत ती.
हा.
तसं आपण याच्यामध्ये बसलो नाही का, बसमध्ये आपण कसं बस, कशी ट्रेन वाटते ते
हम्म. <laughs> पण हे आपोआप डोर ओपन होतात, बंद होतात ना.
मोठ्या बसमध्ये. आपाप डोर हा ओपन होतात, बंद होतात.
चल लवकर.
पप्पा, सोबत जाते आम्ही.
आणि हे आहे बस स्टॉप. इथे बस स्टॉप आहे, बस येते आणि इथे आहे ट्रॅम स्टेशन.
ही बस आली आता ही.
हम्म, मला भरपूर जण प्रश्न विचारतात का कोमलताई Luxembourgमध्ये ट्रान्सपोर्ट फ्री आहे, तर ते ट्रॅम बघायला आम्हाला नक्की आवडणार. तर मी मध्ये मध्ये दाखवलेलं आहे खूप वेळेस, आणि जेव्हा मला कुठं बाहेर जायचं असतं, मी ट्रॅव्हल करते, तर खूप वेळेस दाखवलेले आहे मी ट्रॅम्स.
मला हात दुखताय. एक
आम्ही आलो आहोत आता सिटी सेंटरला आणि आता मम्मीला थोडीफार माहिती मी शेअर करते. तर इथे हा स्ट्रीट आहे मम्मी, हा हे पूर्ण असं सेंटर आहे.
हम्म.
त्यामध्ये इथे वेगवेगळे रेस्टॉरंट्स आहे, हॉटेल आहे, बेकरीज आहे आणि वर्ल्डमधले सगळ्यात रिचेस्ट कंट्री मम्मी Luxembourg.
ठीक आहे.
हा, वर्ल्डमधली सगळ्यात रिचेस्ट कंट्री आहे.
म्हणजे एक्सट्रीम एक्सपेन्सिव्ह तर आहे, पण रिचेस्ट कंट्री आहे.
हम्म.
आणि आता सध्या तुला Luxembourg बद्दल आहे ना वेगवेगळ्या माहिती म्हणजे बघायला मिळत असेल, म्हणजे रिचेस्ट कंट्री आहे, त्यानंतर ट्रान्सपोर्ट फ्री आहे आणि पॉप्युलेशन कमी आहे.
आणि आ- तुम्हाला रिचेस मध्ये काय बोलतात, पीपल खूप रिच आहे.
हां, पीपल खूप रिच आहे.
म्हणजे त्यांना वाटतं की फाईव्ह हंड्रेड युरो खूप चीप आहे.
हा, हे बघा, परी सांगते अर्धी.
माहिती.
असं म्हणतात की इथे प्रत्येक जण करोडपती आहे.
करोडपती आहे.
करोडपती.
हो.
पैसा आहे त्यांना.
पैसे. कारण हे शहर Luxembourg खूप महाग आहे ना काही. महाग आहे.
एक्सपेन्सिव्ह.
पैसा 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 पैसा,
पैसे.
मला मला पैसे दे, पैसा
इथे वेगवेगळे शॉप्स आहे मम्मी, म्हणजे जसे
हम्म.
पैसे पैसे.
ब्रँडेड बॅग्स आहे ना, असं गुची, हे कार्टियरचं वेगळं आहे, गुचीचं वेगळं आहे असं.
हम्म.
हा, नंतर मायकल कोर्स, वेगवेगळे शॉप्स आहे इथे.
हम्म, हे इथे बघ, इथे डिओर, हर्मिस, लुई वेटॉन्स आहे तिकडे.
डिओर तर आत्ता झालं ते, एक एखादं वर्ष झालं असेल डिओरचं.
हम्म. आणि खाली तिकडे मायकल कोर्स आहे.
आणि लुई वेटॉनचं पण आहे तिथे. चला ठीक आहे.
खाली ते मायकल कोर्स आहे ना.
मायकल कोर्स. तर हे चारी बाजूने रस्ते जातो मी, एक या साईडला एक रस्ता जातो, इथून सरळ रस्ता जातो आणि इथून म्हणजे हा इथून इथून गेली ना तू तर एक फोटो पॉइंट आहे, इथून गेली का पण तो आहे.
हा. आणि हा इकडे हा इकडे. हा.
आपण हा जसा फिरून जातो ना तसा आहे. तर आपल्याला इथून जायचं आहे, तुला ते दाखवते मी तिकडे.
हम्म.
तिथे असं मस्त स्क्वेअर मध्ये बघण्यासारखं आहे. गर्दी बघ किती मम्मी.
हा ना.
आपण खूप महिन्यानंतर आलो ना, आमचं येणं होतच नाही इथे.
हम्म आज दोन तीन वर्षानंतर आलो असेल आपण.
नाही, दोन तीन वर्षानंतर नाही, पण एखाद्या वर्षानंतर आलो असेल.
दोन, हा मे बी दोन वर्ष आले असेल. मला ते दोन वर्ष आले असेल.
हा हा. आणि इकडे जास्त येणं होत नाही आमचं, आणि मोस्टली विंटरच असतं, त्यामुळे मग विंटरमध्ये खूप असं बाहेर पडावं असं तर वाटतच नाही अजिबात.
हे तर हे काही वर्षापूर्वी झालं नाही थाई रेस्टॉरंट.
हो, आता तर खूप जास्त गर्दी आहे. आपण आलो आपण आलो होतो दोन वर्षापूर्वी ना, म्हणजे चांगलं होतं असं.
हम्म.
रेस्टॉरंटमध्येच आज जास्त गर्दी आहे.
<laughs>
सुट्टी आहे ना
अश्विन
असं Luxembourg नाव असेल ना.
हे बघ आपण, हे बघ, हे आपण स्वित्झर्लंडला जसं घेतलं होतं ना तसंच आहे बरे.
हा, तसंच आहे. नेदरलँडचं तसंच होतं थोडं.
पण ह्या छान वाटतं.
नको बरे, असं हे चांगलं. मम्मी साठी सोविनियर घेतलेलं आहे Luxembourgचं आठवण म्हणून. तुला म्हटले होते ना
हा ना.
फ्रीजला लाव आपल्या इकडे. तर आमचं रेड कलरचं फ्रीज आहे, तर त्याला हे उठून दिसत.
हम्म. हा.
परी चल.
चल परी.
तुझ्या बॅग मध्ये
हा, दे माझ्या बॅग. बॅग मध्ये देते तुम्ही. चला, इथून जा. अ, हे ना सगळे रेस्टॉरंट आहे मम्मी. हा, इथे हॉटेल्स पण आहे, रेस्टॉरंट पण आहे. हा, तुझी बाटली कुठे गेली? वॉटर बॉटल दे मला.
मग तेव्हा मी ते आपण तेव्हा आपण इथे चालू होतो
कामं नाही ना
हम्म पासपोर्टचं बघायला त्यावेळी इथंच आलो होतो ना, इथंच येते पण.
पासपोर्टच्या बघायला.
वॉटर पूर्ण बसले याच्यामध्ये.
तिने असे
चला.
त्या रेस्टॉरंटसाठी जास्तच गर्दी आहे.
हो ना, वेटिंग मध्ये थांबलो. पिझ्झा हट नाही ना? पिझ्झा हट बाजूला. इथे ना वेगवेगळे इव्हेंट होता मम्मी. हा, हा, वेगवेगळे हा, वेगवेगळे इव्हेंट होतात इथे. आणि इथे मॅकडॉनल्ड्स बघ, हे मॅकडॉनल्ड्स.
असंच आहे.
असंच आहे का तुझा फ्लॅग?
Luxembourg, Luxembourg नाही, Luxembourg आणि हे मोठं फ्लॅग.
हा. हो, तिथे दिसत असं नाही का? हा, इथे होते. हा जो एरिया आहे ना तुम्हाला सेंटरचा, तर इथे क्रिसमस मार्केट पण भरतं. समोर म्युझियम आहे आणि हे खूप ओल्ड आहे Luxembourg मधलं. आणि जे पण कोणी Luxembourg मध्ये फिरायला येतं ना, सर्वात अगोदर सिटी सेंटरला येतात फिरायला. इथली Luxembourg सिटी बघतात आणि त्यानंतर मग बाकीचं ज्यांचं जे ठरलेलं असतं तिथे तिथे फिरायला जातात. पण सर्वात अगोदर Luxembourg अं, येतात फिरायला. मम्मीला मम्मीला मम्मी तुला तुला कसं वाटलं हे Luxembourg?
छान वाटलं, मस्त फिरण्यासारखं खूप छान मस्त आहे इथल्या गोष्टी नाही का.
छान वाटलं. हम्म.
वेगवेगळे चेहरे, वेगळे सगळे छान वाटतं खूप बघून ही कंट्री
हा. हम्म. आणि आपण कसं इथे राहतो, तर त्यामुळे कसं या गोष्टी माहिती राहतात आणि आपल्याला असं खूप वेगळं नाही वाटत, कारण की आता एवढे वर्ष झाले. आता म्हणजे पहिल्यांदा कोणी इथे येताना तर त्यांना असं त्या गोष्टी ना थोड्या वेगळ्या वाटतात आणि थोडंसं नवीन असतात, तर त्यामुळे बघायला पण चांगलं वाटतं.
खूप भारी वाटतं.
आम्ही या ठिकाणी फोटोज काढले आणि आता इथे मस्त आता ऊन आलेलं आहे, तर आम्ही इथे बसतो आता थोडा वेळ. आणि इथे तुम्हाला सांगितलं, सगळं या ठिकाणी पूर्ण क्रिसमस मार्केट असतं किंवा असे लहान मुलांसाठी ना वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज असतात ना.
हो, ह्या आज नाहीये काही,
हा,
पण नाही का नेहमी काही ना काही असतं लहान मुलांसाठी.
काय असतं, हो ना.
Party time!
चला खेळा. परी, मनोज आणि बेला इथं तिघं खेळत आहे.
Save me. Mama, save me.
तिकडे पळाल तिला.
गेली ती पळायला, गेली गेली पळायला.
Mummy, save
पकडलं पकडलं इकडनं.
तिकडनं आली ती, मनोज गेले.
अरे पकडलं तिकडनं.
आली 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 आली.
पकडलं.
इथले जे ड्यूक डचेस आहे त्यांचं आपण राजमहल बघायला जाणार आहोत. म्हणजेच आपल्या भाषेत राजा राणी आहेत ना इथले Luxembourgचे, तर त्यांचं आता राजमहल मम्मीला मी दाखवते. आणि हे ते मेन सिटी सेंटरमध्येच आहे. आणि जेव्हा पण इथे कोणी Luxembourgमध्ये नवीन असतं किंवा जसं मम्मी आलेली आहे तर अगोदर ना ते बघायला जातात, कारण की इथून एकदमच जवळ आहे. आणि तिथून मग आपल्याला फोटो पॉइंट आहे ना, खूप सुंदर सुंदर फोटोज येतात. आणि त्या ठिकाणी सुद्धा ना क्रिसमस मार्केट भरतं, तर ते ती जागा सुद्धा खूप सुंदर आहे. जॅकेट कुठे गेलं? घालून घे मला, थंडी ना.
गरम होत आहे.
ते दुबईचे चॉकलेट हे नवीन ओपन झालं काय दुबईचे चॉकलेट्स वगैरे
कुठे आहे दुबईचे चॉकलेट?
असं लिहिलंय त्यांनी नाही का. हे अजून एक नवीन शॉप ओपन झाला I think का आहे, पहिल्यापासून लक्षात नाही येते आता. हा
हम्म
बोंजोर बोंजोर लिहिलंय ना बाबू.
तिथून जायचं ना आपल्याला?
हो चल इथे या ठिकाणी इंडियन स्टोर नाही, इंडियन इव्हेंट म्हणजे
एकच इंडियन स्टॉल चालू होता.
इंडियन स्टोअर्स होते असं म्हणते ती.
हा इंडियन स्टोर इंडिया डे इथे सेलिब्रेट होतो मोस्टली, कारण की सेंटरला कसं सर्व लोकांना यायला इझी पडतो.
Which
Halloween पासून तिथे जायला असं.
इथे एक हे सी फूड रेस्टॉरंट आहे, त्याने बाहेर अशा फिश ठेवलेल्या असतात, मग आपण चूज करू शकतो.
म्हणजे म्हणजे बाहेर ते फिश असतात, ते त्याच्यामध्ये सेल करतात.
येस, तुला खायचं का? मग परीला बिलाला देऊ आपण. ओके, आणि तिकडे पण वेगळे वेगळे फिश आहेत. चला, कुठे गेले मामा?
काय माहिती.
इथे पण आज खूप गर्दी आहे.
मम्मीला ते सांगत होते का इथे आहे ना आपला इंडिया डे याच ठिकाणी होतो नाही का, आणि इथे सगळे आपले ते स्टॉल वगैरे लागलेले असतात इकडे.
हम्म
भारी वाटलं बाबू.
मग म्हणती आले आले इथं मध्ये किती भारी वाटतंय हे. चल बेटा. हा हो हो, मी फोटो काढतो का? हळूहळू बरी, ओलं नाही व्हायचं बरं का. जॅकेट काढू का? काढू. ओलं नको होऊ. Luxembourgचे ग्रँड ड्यूक होते ना, त्यांचा हा स्टॅच्यू आहे. दुसरे सेकंड सेकंड जे राजा होते ना, तर त्यांचा हा स्टॅच्यू आहे.
सेकंड.
तर इथे पण फोटोज काढले मम्मीने. इथला मग चर्च आहे Luxembourgमध्ये सगळ्यात जुनं चर्च आहे. म्हणजे या स्क्वेअरला तुम्ही जेव्हा आला ना, तर इतकं अट्रॅक्टिव्ह दिसतं, इतकं मस्त वाटतं बघायला. आणि हे वॉटर जेव्हा येतं ना, मोस्टली हे समरमध्येच असतं, विंटरमध्ये काय असं वॉटर वगैरे येत नाही. तर लहान मुलं जेव्हा इथे येतात ना, तर खूप पाण्यासोबत खेळतात. पण आजचं वेदर ना थोडंसं विंडी आहे आणि मी एक्स्ट्राचे काही कपडे नाही आणलेले आहे. एक्स्ट्राचे जर कपडे आणले असते ना, तर परिबेला सांगितलं असं जेवढं खेळायचं खेळा. नॉर्मली आम्ही असंच करतो, त्यांना पाण्यात खेळायचं असलं तर खेळा तुम्हाला जेवढं खेळायचं. चला परिबेला, जॅकेट घे परी, जॅकेट घे, स्वेटर. कुठे? ठीक आहे बेला, चल बेला, इकडे बघ, इकडे. वगैरे या बाजू. तर हा आहे इथल्या राजा राणीचा हा राजवाडा. आणि काही तुम्हाला जर आतमध्ये जायचं असेल, तुम्ही समजा Luxembourgला आले असाल, तर काही स्पेशल डेज असतात, त्या स्पेशल डेजमध्ये तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. मला असं वाटतं रिझर्वेशन असतं, बुकिंग वगैरे असते. पण एवढंच आहे का तिथे फक्त लिमिटेड काही रूम्स आहेत, तेच तुम्हाला बघायला मिळतं. अदरवाईज पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला ते दाखवत नाही. आत्ता ते नाही आहे, नाहीतर मग आम्हाला पॉसिबल झालं असतं तर ते गेलो असतो. पण इथे पण सिक्युरिटी गार्ड आहे.
तर हे जे आहे मार्चिंग ते कंटिन्युअस चालू असतं आणि काही वेळानंतर मग ते गार्ड्ससुद्धा चेंज होतात. आपण इथून फोटो काढूया, कारण की तिकडून हवा येते ना. आणि जर कोणाला इच्छा असेल कॉफी पिता पिता तो पॅलेस बघायचा असेल तर तेही करू शकता.
हां, नजारा बघ.
इथे एक कॉफी शॉप आहे, चॉकलेट हाऊस म्हणून.
हां, तिथे लोक जे म्हणजे काही असं ब्रेकफास्ट करतात किंवा कॉफी घेता घेता मस्त हा राजवाडा पण बघतात, त्यांना चांगलं वाटतं ऍक्च्युअली.
हम्म.
आता आपण जाणार आहोत गोल्डन लेडी आणि फोटो पॉइंट आहे ना तिथे. आणि तिथे आता काहीतरी ऍक्टिव्हिटी सुद्धा सुरू झालेली मला असं वाटतं, नाही का? आहे का नाही, बंद झालंय का माहिती नाही, बघूया.
बघूया काय.
पण इथे सुद्धा आम्ही फोटोज काढले.
नाही तर एव्हरी एव्हरी समर तिथे लावता.
काही टुरिस्ट काही टूर काही टुरिस्ट आलेले आहे Luxembourgला.
हम्म, त्यांची काहीतरी ग्रुप टूअर आहे ना, गायडेड टूअर आहे त्यांची काहीतरी.
हम्म Luxembourgचा फ्लॅग.
आपण आता फोटो पॉइंट कडे आलेलो आहोत आणि जे चर्च दाखवत होते ना मी, ते हे आहे बघ.
हा, मग आपण
सुंदर आहे चर्च खूप.
खूप सुंदर आहे चर्च.
आज आपण दोन तास खेळायचं, दोन तास. हा.
आणि तिथे पण समर ऍक्टिव्हिटीज खूप असतात मुलांसाठी ना. गव्हर्नमेंट खूप वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज ठेवत असतात, ती एक गोष्ट खूप चांगली आहे. आणि सतत जेव्हा मुलांना जुलैमध्ये सुट्ट्या लागतात, तुम्हाला माहिती आहे जूनमध्ये सुट्ट्या लागत नाही, मुलांचे एक्झाम वगैरे असतात तिथे, पण जुलैच्या दुसऱ्या आठवड्यानंतर जेव्हा सुट्ट्या लागतात ना तर खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज असतात तिथे. जर पॉसिबल झालं तर ते तुम्हाला नक्की दाखवू. आणि ते गार्डन खूप मस्त आहे, म्हणजे फॅमिली पिकनिक होते तिथे, मस्त लोक येतात, अं, मस्त फूड कॅरी करतात तिथे मुलांना, मग अं, काही ऍक्टिव्हिटीज करण्यासाठी काही वस्तू घेऊन येतात, म्हणजे पूर्ण दिवस आहे ना तो टाइम स्पेंड करतात तिथे मम्मी. हे खाली जे गार्डन आहे ना ते खूप छान आहे गार्डन.
हा ना. हा हा.
आपण पॉसिबल झालं तर जाऊ त्या गार्डनला, है ना.
हम्म.
तर तिथे ना असं पिकनिक करतात दिवसभर.
दिवसभर राहतात ते.
हा, आम्हाला पण पिकनिक करायची आहे, करूया ना
हा, एक दिवस आपण करूया.
एक दिवस छान असं काहीतरी बनवून आणू. पण भाकरी नाही का,
भाकरी बिकरी.
Masala Bhat is calling my name.
आणि इथं भात. हा ना.
आणि असं सँडविच वगैरे असं नाही का.
हे बघ गोल्डन.
हे आहे का?
हे गोल्डन लेडी.
हम्म.
समोर आहे गोल्डन लेडी स्टॅच्यू. हे बघा, युद्धामध्ये जेवढे सैनिक अ, शहीद झाले होते त्यांच्या आठवणीमध्ये हे स्मारक बनवलेलं आहे त्यांनी आणि सगळ्यांची नावं सुद्धा मेन्शन केलेले आहे. छोटे मुलं डायरेक्ट तिकडे जाऊन फोटोज काढताय. हे गोल्डन गोल्डन लेडी.
आणि हे अ, आता रिसेंटली इन्स्टॉल केलेलं आहे
हो,
थ्री सिक्स्टी पॅनोरमा व्ह्यू.
येस, पूर्ण Luxembourg सिटी बघू शकतो.
आपण इथून वरती जाऊन Luxembourg,
हे समरमध्येच असतं मोस्टली आणि मला असं वाटतं गेल्या दोन वर्षापासून हे स्टार्ट झालेलं आहे. बघूया आपण, कारण की काय होतं माहिती का, मम्मीला आहे ना असं असं खूप अशी अं, उंच ठिकाण किंवा असं असलं ना तर मम्मीला थोडंसं घाबरायला होतं, म्हणून मग आम्ही त्या ऍक्टिव्हिटी करायला थोडंसं टाळतोय. तर हा फोटो पॉइंट आहे, कारण की इथून फोटोज खूप सुंदर येतात आणि ढग पण किती सुंदर दिसतंय बघा. आणि अगोदर आहे ना हे असं प्रोटेक्शन वगैरे काहीच नव्हतं, तर काय व्हायचं, लोक आहे ना याच्यावर बसायचे किंवा याच्यावर उभे राहायचे आणि फोटोज काढायचे, पण ते रिस्की असू शकतो. एक दोन केसेस तशा झालेल्या आहेत, म्हणून मग आता हे प्रोटेक्शन म्हणून हे थोडंसं वाढवलेलं आहे, म्हणजे कोणाला तिथे जाता पण येणार नाही आणि अं, पडण्याची जी शक्यता आहे ती पण कमी झालेली आहे. आणि मला असं वाटतं हे बघितलं आणि मला असं वाटतं खरंच बरं झालं, कारण की लहान मुलांना कसं फोटोज वगैरे काढतो आपण, पण लहान मुलांना कळत नाही, लोक मुलं काय करतात इझिली वरती चढतात. मग बरं झालं हे एक गोष्ट केली. काय मम्मी?
हम्म. हे लावल्यामुळे छान सेफ झाले बघ.
हा ना,
इथून खालून किती झाडं आहे खाली.
तिथे लहान लहान मुलांना चढवून तिथे फोटो काढ.
बघ मम्मी किती ग्रीनरी आहे.
खाली खूप असं, हा ना, खाली खूप असं द- हे खोल आहे ना इथं.
मग इथे येतात ना मग असं पिकनिक किंवा असं टाइम स्पेंड करायचं असेल ना.
आम्ही इथे आलो आहोत आता बर्गर खाण्यासाठी. तर इथे आहे बर्गर किंग, कारण की बर्गर किंगमध्ये कसं व्हेज ऑप्शन असतं आणि मॅकडॉनल्ड्समध्ये व्हेज ऑप्शन खूप कमी वेळा बघायला मिळतं. आम्ही विचार केला बर्गर किंगला जाऊ आणि बर्गर किंग आणि मॅकडॉनल्ड बाजूबाजूलाच आहे. आणि हा थोडक्यात कसा फूड कोर्ट आहे, म्हणजे पूर्ण बाजूबाजूला रेस्टॉरंट्स आहे आणि इथे बसून खाऊ शकतो आपण. इथे आहे बर्गर किंग, गर्दी तर दिसते खूप. इथे आहे अनियन रिंग्स, बर्गर किंग. चला, या तिघींसाठी बर्गर्स घेतलेले आहे, मिल्कशेक आणि कोल्ड्रिंक घेतलेले आहे. मनोजला आणि मला भूक नाही अजिबात. हे दोघींसाठी व्हेज आणि बेलासाठी चिकन चिकन घेतलं.
चिकन लवर आहे.
त्या तिथे केचप, त्याच्यामध्ये केचप आहे.
हो,
हे कोणता क्रीम आहे?
हे बर्गर किंग मध्येच ऍक्च्युली ना मिळतं बर्गरचं व्हेज ऑप्शन. हे ना फक्त
Thank you.
तर खाऊन झालेलं आहे मम्मीचं, परिबेलाचं. तर मम्मीला Luxembourg कंट्री आवडली काय ग?
खूप छान आहे Luxembourg कंट्री.
हा ना.
खूप बघण्यासारखं एकदम छान वाटते, शांतता एकदम, चारी बाजूला एकदम असे छान असे बिल्डिंग, हे घर वगैरे.
हम्म
आम्ही राजाचं घर सुद्धा बघितलं, राजा राणीचं.
हो, राजा राणीचं घर. हम्म पण ते असं काय बाहेर येत नाही, फक्त काय Luxembourg डे असेल किंवा त्यांचा वाढदिवस, अॅनिव्हर्सरी वगैरे काय असेल तर तेव्हाच ते बाहेर येतात.
स्पेशल डे वगैरे असं तेव्हा बाहेर येतात.
पण मग ते डेज असतात ना, जे दिवस असतात ना मम्मी, ते लोकांना माहिती असतं.
हा.
मग त्या त्या दिवशी त्या त्या टायमाला ते लोक उभे राहतात. मग ते असं येतात थोडा वेळसाठी त्यांच्या बाल्कनीमध्ये ना हाय वगैरे करतात नाही का असं.
हा.
तर आता तर ते दिसणार नाही आणि म्हणून आपण बाहेरच बाहेरूनच बघू शकतो नाही का. आणि आम्ही पण तर मला असं वाटतं एक वर्ष, हा हो बाहेर.
चोवीस तास तो शिपाई असतो ना बा त्यांच्या बाहेर ते पहारा देत.
हम्म आणि आम्ही पण एखाद्या वर्षानंतर आलो असेल इथे, म्हणजे आठवत नाहीये पण खूप खूप महिने झाले आम्ही आलो होत होतो इथे. पण आता आलो आम्ही सुद्धा, त्यामुळे चांगलं वाटलं. आणि मम्मीला हे सिटी सेंटर फिरवायचं होतं, कारण की आता हे कसं पटापट हे मम्मीला थोडंफार आहे ना इथलं इथं दाखवता येईल नाही का. तर असं नको व्हायला आपण बाकीचं फिरतोय आणि Luxembourg राहून Luxembourg मधलंच काय दाखवलं नाही, असं नको व्हायला म्हणून.
हम्म. आणि आपलंच कंट्री खूप छान कंट्री, मला खूप आवडते.
आणि आता हो ना, आता आम्ही जिथे गाडी पार्क केलेली आहे तिथे चाललो आहोत. आणि मला एक दोन सामान पण घ्यायचं आहे इंडियन ग्रॉसरी स्टोअरला, तर ते घेते.
आम्ही सर्वांनी खूप एन्जॉय केलं आणि आता साडेचार होत आलेले आहे आणि आता घरी जाण्याची वेळ आलेली आहे. तर हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नाही
भेटणार
व्हिडिओमध्ये तोपर्यंत काळजी घ्या.
तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.
बाय.
बाय.